सव्वा लाख रुपये आले.
बर, किती अपेक्षा धरली होती?
आता बघा माझं नाही म्हणत मी ती सत्तर रुपये मागितले होते, इथंच सत्तर रुपये पडले.
सत्तर रुपयांनी तिथं मागितली होती
इथं सत्तर रुपयाने पडले.
आणि तिथं सत्तरनी मागून हातात पन्नास पंचावन्न पडले असते.
होय होय पडले असते.
हा, त्यामुळं फार झिरो पासून हिरो पर्यंत एक सारखा तुम्हाला सत्तरचा ॲव्हरेज पडला.
असं. होय होय, त्यात खरडा पण त्यातच बसला.
बर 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 चालतं.
हम्म.
म्हणजे पाच पन्नास हजार पट्टी वाढली.
गु गोटीला गोटी चाळीस पंचेचाळीस हजार रुपये वाढले. गोटीला रेट चांगला आहे, गोटीला रेट चांगला आहे गोटीला.
हा हा, लहान मालाचीच रेट वाढलेले आहेत ना. आपण वरच्या रेट पाहण्यापेक्षा खालच्या मालाचीच रेट पाहिजे.
आता गोटी पंचवीस पासून स्टार्ट झाल्यावर मला वाटलं आहे घातली म्हणलं आता प- तीसलाच जाऊन टेकतोय, तीस पस्तीसला, पण डायरेक्ट अठ्ठावन्न वर गेली.
कितीवर गेली?
अठ्ठावन्न.
म्हणजे पंचवीस तीस नी स्टार्ट होऊन अठ्ठावन्न रुपये गेली.
हा.
बर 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 बर
नाही अडचण नाही काय हाय, ठीक आहे. उद्याला दोन परवा दिवशी दोन गाड्या आहेत तिथं.
बर.
हा, म्हणजे आपल्यातल्या जायच्या आणि काय अडचण नाही.
हा.
सांगितलं त्यांचं फोन झाले आता त्यांना पट्ट्याने टाकले.
बर
हम्म. जसं एकाने दिलाय आता भाऊसाहेबनं कॅन्सल केला जागेवर, आता हीच गाडी उद्या भरणार आहे तो.
बर.
हम्म.
हा, म्हणजे त्या आपल्याला आता कसं होतं, समक्ष पाहिल्याशिवाय अभ्यास होत नाही, पण तुम्ही धाडस केलं दररोजचे युट्यूब चॅनल पाहिल्यामुळं.
धाडस काय मला माहिती आहे, हुकमी काय, त्यामुळे मी धाडस करतोय. मला काय मागं मोर बघायची गरज नाही.
<laughs> बरोबर आहे, पण काही घाबरतात लोक की बुवा काय होईल काय नाही, घ्या इथून पैसे करून.
असं आहे. हो. घाबरायची काही गरज नाही, शेवटी नशिबा मोहर कुठं जात नाही.
हा, पण नशिबाला सुद्धा आपण कुठेतरी वळण देण्यासाठी आपण हे पाहिलं पाहिजे ना आता.
हम्म. आणि आता काय तुम्ही अं, काय जर घाबरलं काय जर ठेवलं झालं तरी ही काय माल ठेवण्यासारखा नाही. बरं जगा जगामध्ये
नाही नाही, ते तर एक लक्षात घ्या, माल तर विकावंच लागणार आहे. जशी मुलगी लग्नाला आली तर तिचं लग्न करावं लागेल, पण चांगल्या घरात तर यावी.
हम्म. हो. द्यावी आणि अं, जगात शंभर निघते आणि तुमचं पन्नास एक निघते असं बी काय होणार नाही.
नाही होणार. तुम्हाला जे अंदाज मी जवळजवळ किती किती दिवस व्हिडिओ पाहताय आता आपला युट्यूब?
हं. आता मस्त आता मस्त आता व- दोन चांगला आता दोन वर्षापासून युट्यूबचा बघतोय.
हा, दोन वर्षापासून पाहताय, पण आता या सीझनला सीझनला अभ्यास किती दिवस करताय?
त्या सीझनला महिना महिना दीड महिना झाला.
महिन्यापासून जे सांगतोय तसं घडतंय ना?
होय होय.
हा, नाही काय अडचण नाही.
करतोय.
उलट आपल्या भागात जागेवर देत असतील तर त्यांना माल आणा म्हणून नका सांगू, उलट एकदा मोकळं जा म्हणा.
अहो, पट्टी दाखवल्यावर आणा म्हणून सांगायची गरज नाही. बागेत बघितल्यावर आणि पट्टी बघितल्यावर ती मनानच त्यांचं मन हलतं.
बरोबर आहे.
हं, असं आहे.
आता त्या दिवशी मी सांगितलं ना Nashik,
सांगण्या सांगण्या सांगण्यापेक्षा बघितलेलं बघण्यात लय फरक आहे.
मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं Nashik ला साठ कॅरेट चांगली काढली आणि एकशे दहा रिजेक्शन काढली, समोर शेतकऱ्यांनी सांगितलं, गावडे शेतकऱ्यांनी.
हा.
आणि जर असं रिजेक्शन निघलं आणि सत्तर रुपये जरी बाजार मिळाला तर त्या हातात पंचेचाळीस पन्नासच पडले असते.
होय, पडले असते की.
हा, म्हणजे वीस पंचवीस रुपये आपली ज्यावेळेस वाढ होते त्यावेळेस पन्नास हजार रुपये एका पिकअपला नक्कीच वाढतायत.
हा. हो बरं. आता म, मी सांगितलं का तुम्हाला नाही म्हणलं तर मला चाळीस एक हजार रुपये वाढलं असते.
तेच ना, चाळीस पन्नास हजार रुपये वाढतात, हा माझा अंदाजच सांगितलं तुम्हाला मी.
हा. हो.
मग चाळीस हजार रुपये आपल्याला एखादा नोकरी करायला गेलं तर चाळीस हजार रुपये घरातल्या मुलाला भेटणार नाही महिने.
आ, वरल्यावर आमचा औषधवाला क्लिअर होतो.
वरच्यावर औषधाला क्लिअर होतोय.
हा, मग त्या गोष्टी आहे. असं.
ठीक आहे, आता एका गाडी चाळीस वाढली, अजूनही वाढणार आहे तुमचे, म्हणजे तो बेनिफिटच आहे आपला.
होय होय.
दोन तीन लाख रुपये जरी आपल्याला वाढले आपल्या असणाऱ्या मालापैकी, आता तुमचा किती माल आहे त्याच्यावरती ते प्रमाण राहील,
हा हा. खर्च वर्ष वर्षाचा खर्च निघतो.
वर्षाचा खर्च निघतो ना.
हा.
त्यामुळे मार्केट हा मार्केटिंग हा महत्वाचा पार्ट आहे.
हो होय मग.
बर बर मग एकदम समाधानाचं वातावरण वाटलं आज पुण्यामध्ये तुम्हाला.
चाल, काय सुद्धा अडचण नाही.
बर चालेल, ठीक आहे.
चाल.
तुम्ही काही काळजी करू नका. आपल्या जवळच्यांना अं, पट्टी दाखवा, पण त्यांना म्हणा एकदा मोकळं पण या. आणि तुम्ही म्हणता दोन गाड्या घेऊन येतात, त्यात काय अडचण नाही, उघडीप आहे, माल आणला तरी काय अडचण नाही.
हा
पण कुणाच्या मनात भीती असेल तर मी नेहमी सांगतो मोकळं या.
हा. नाही नाही, या- यायला ते झालं सो- सोडा खरं. त्यांना काय आता एकदा माणसाला एकदा माणसाची मनस्थिती चांगली झाली की ती माणूस आपोआपच येते.
बरोबर आहे.
हम्म, असं चालतंय.
चालेल, येऊ द्या येऊ द्या त्यांना सगळ्यांना.
चालतंय तेवढं भावना.